हॅलो एव्हरीवन, चला तर मग आपण अशा पद्धतीचे एक फळ बघणार आहे, ज्याला कशा पद्धतीने शिजवायचं, कशा पद्धतीने खायचं, त्याचे गुणधर्म काय, खाल्ल्यावर त्याचे फायदे काय होते, मी तुम्हाला सविस्तर सर्व माहिती सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आज बघणार आहे आपण शिंगाडा. तर शिंगाडा मला जर याला काही उपमा द्यायची असेल तर मी त्याला काय देणार आहे, तर मी याला देणार आहे कोळशाच्या खाणीत सापडलेला हिरा, कारण हे एवढं पौष्टिक आहे. तुम्हाला अशा पद्धतीचे काळे फळ आता मार्केटमध्ये भरपूर बघायला मिळत असेल, कारण की हिवाळ्यामध्ये फळ भरपूर विकायला येतं. बघा, याला थोडं काटे असतात, त्यामुळे आपल्याला सांभाळून सर्व प्रोसिजर करायची आहे. बघा, दिसायला एवढं खास नाही आहे, स्वस्त आहे, पण एवढा जबरदस्त पौष्टिक आहे हे फळ. बऱ्याचशा रोगावर हे रामबाण उपाय आहे. हिमोग्लोबिनसाठी, ब्लड शुगरसाठी, सोबतच थायरॉईडसाठी, दम्यासाठी, श्वासाच्या रोगासाठी, सगळ्याच्यावर हे रामबाण उपाय आहे. तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की फळ आणा आणि भरपूर प्रमाणात खा. स्वस्त आहे पण खूप जास्त विटॅमिनयुक्त, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, प्रथिने, अँटीऑक्सिडंट यामुळे काय होते, आपली रोगप्रतिकारशक्ती भरपूर प्रमाणात वाढते. मग याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, बस एवढीच प्रोसिजर करायची आहे. आणि कुकरमध्ये आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून याला शिजवायचं आहे. आपण असंही एखाद्या पातेल्यामध्ये याला शिजवू शकतो, पण याला शिजायला खूप वेळ लागते, म्हणून आपण कुकरमध्ये टाकलेलं आहे. डायरेक्ट आपण पॉटमध्ये टाकलं तर आपलं कुकर काळा होऊ शकतो. तुमचं जर स्टीलचं कुकर असेल तर तुम्ही डायरेक्टही टाकू शकता. अशा कुकरमध्ये कुकर थोडं काळं होतं बघा, तर मी असं स्टीलच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि शिंगाडे छान शिजवून घेतलेले आहे. दिसायला एवढं खास नसलं तरी गुणधर्मयुक्त आहे. या हिवाळ्यामध्ये तुम्ही हे पदार्थ नक्की खा, होता होईल तेवढ्या पद्धती म्हणजे प्रमाणात खा. बघा, खूप टेस्टी असं फळ आहे. बघा, मला तर फार आवडते. मी दर हिवाळ्यामध्ये हे फळ खूप खाते. बघा, कोणीही लहान मोठं कोणीही फळ खाऊ शकते. बघा, मीठ टाकल्यानंतर याचं चव खूप जास्त वाढते. तुम्ही या शिंगाड्यापासून सलाद करू शकता, भाजी करू शकता, पुरी करू शकता, भरपूर असे पदार्थ तुम्ही करू शकता. तुम्ही असंही मीठ लावून निव्वळ खाऊ शकता. बघा, खूपच टेस्टी असं आहे. बघा, तो कोळसा झाला आणि हा झाला हिरा. या हिवाळ्यामध्ये हे स्वस्त भेटणारा फळ तुम्ही नक्की टेस्ट करा. नसेल आतापर्यंत खाल्लं तर यावेळेस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप पौष्टिक असं आहे. जर तुम्हाला चव नाही आवडली तरीही तुम्ही खा, कारण कारण की ही खूप पौष्टिक आहे. बघा, कारण हिवाळ्यामध्ये कधी कधी आपण पाणी कमी पितो, तर पाण्याचं प्रमाण भरून काढण्याची क्षमता यामध्ये आहे. बघा, खूप पौष्टिक असं फळ आहे शिंगाडा, म्हणून मी याला उपमा दिलेली आहे कोळशाच्या खाणीतला हिरा. तर तुम्ही याला कुठल्या प्रकारची उपमा देसाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. बघा, छान असे शिंगाडे मी उकडून घेतलेले आहे आणि माझ्या मुलीबरोबर परिवाराबरोबर खाल्लेले आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. बाय.